नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
बौद्ध स्तूप संवर्धन समिती तालुका संग्रामपूरच्या वतीने जेतवन बुद्ध विहार वरवड बकाल येथे बैठक संपन्न. बौद्ध स्तूप संवर्धन समिती तालुका शाखा संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा या संस्थेच्या विद्यमानाने दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी बौद्ध विहार तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा अर्थात जेतवन बुद्ध विहार वरवड बकाल या ठिकाणी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीमध्ये शंकर ससाणे यांनी प्रास्ताविकेच्या माध्यमातून सखोल अशी माहिती दिली.
त्या लोकांनी त्यावेळेस त्याची वाच्यावर निधी जाहीर केला होता. एकट्या आपल्या या भोनच्या स्तूपासाठी नव्हे, तर पुऱ्या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचे लेणे असतील किंवा काही त्या काळातील जागतिक कीर्तीचे असे बौद्ध किंवा कुठलेही धार्मिक स्थळं असतील, त्याच्यासाठी तो निधी आहे. पण आपलं असं म्हणणं होतं की भोनच्या त्या स्तूपाला जेव्हा शासनाच्या समोर नेण्यात आला, त्यावेळेस सगळ्यात मोठा प्रश्न असा होता की ते पूर्णा नदीच्या अगदी काठावर आहे.
आणि ज्या स्तूपांवर, ज्या विहारांवर या मनुवादी लोकांनी, ब्राह्मणवादी लोकांनी कब्जा करून त्याचं दैवीकरण केलेलं आहे, त्याचं ब्राह्मणीकरण केलेलं आहे, उद्या त्यांचं ब्राह्मणीकरण त्यांना हटवावं लागेल.
त्यानंतर सुजित बांगर,
म्हणून सगळ्यात पहिल्यांदा जर कोणता स्तूप दाबायचा असेल तर तो स्तूप दाबायचा आहे. त्या स्तूपाला पहिल्यांदा 346 कोटी रुपयाचं ते दिगाव प्रकल्पाची मान्यता होती, आता त्याला 42,000 कोटी रुपयाची मान्यता आलेली आहे. ते प्रकल्प वाढून घेतलेला आहे.
उत्तम उमाडे, राहुल इंगळे, ॲडव्होकेट अमोल खंडेराव सर, जगदीश कोकाटे, उधवान दांडगे, देविदास दामोदर, विजय भारसाकडे यांनी या बैठकीमध्ये आपले मत व्यक्त केले. त्यानंतर गर्जना मराठी न्यूज सोबत बोलताना शंकर ससाणे म्हणाले की,
जय भीम, नमो बुद्धाय. आज आपण या ठिकाणी वरवट बकाल येथील जेतवन बुद्ध विहार या ठिकाणी आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी एका मिटिंगचे आयोजन सुद्धा या ठिकाणी केलेलं आहे आणि ते मिटिंग बौद्ध स्तूपाच्या संदर्भामध्येच या ठिकाणी घेतलेली आहे. या ठिकाणी संग्रामपूर तालुक्यामध्ये भोन या ठिकाणी संगाराम बौद्ध स्तूप याची संशोधकांनी या ठिकाणी ते उत्खनन सुद्धा केलं होतं 2002 ते 2005 पर्यंत आणि मात्र त्यावेळेस पासून या ठिकाणी जे स्तूपाची जी कामगिरी व्हायला पाहिजे होती, ते जे स्तूप बाहेर काढायला पाहिजे होतं, त्या उत्खनन व्हायला पाहिजे होतं, ते कुठेतरी शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी होताना दिसत नाही. त्याचकरिता या ठिकाणी एक समिती निर्माण झाली आणि त्या समितीच्या माध्यमातून त्या भोन स्तूपाचं काय कार्य चालू आहे, आतापर्यंत का होत नाही आणि सरकारचा असा तरी अजेंडा आहे का की भोन स्तूप या ठिकाणी पाण्याच्या खाली गेलं पाहिजे, असा काही त्यांचा एक प्रयत्न आहे का? त्याच ठिकाणी या ठिकाणी काही मान्यवर आहेत, आपण त्यांनाच विचारू पुढचा अजेंडा त्यांचा काय असेल.
गर्जना मराठी न्यूज करिता उधवान दांडगे, संग्रामपूर.
करू आपण. काय सांगाल सर?
सप्रेम जय भीम. जेतवन बुद्ध विहार या पवित्र स्थळामध्ये उपस्थित झालेल्या सगळ्या श्रद्धाशील धम्म उपासक उपासिकाचं प्रथमतः मी भवन संवर्धन समिती बौद्ध स्तूप या क्षेत्राखालील उपस्थित झालेल्या सगळ्या मान्यवरांचं मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन, आभार व्यक्त करतो आणि आपल्यासमोर जे लोक माझा इंटरव्ह्यू घेतात त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो. विषय मुळात असा आहे की संग्रामपूर तालुक्यामधील भोन हे गाव पुरातन काळामध्ये एक ऐतिहासिक तथा मोठी व्यापारपेठ होती आणि त्या ठिकाणी सम्राट अशोककालीन एक बौद्ध स्तूप पुण्याच्या उत्खनन समितीच्या अंतर्गत किंवा त्या कॉलेजच्या संदर्भातून तो उघडकीस आलेला आहे. त्याला कुठेतरी आमच्या तालुक्यातून उठाव मिळावा, जनसमाधान त्यात सहभागी व्हावा, समाजानं त्याच्यात त्यांचा सहभाग दर्शवून ते कार्य पुढे नेण्याचं काम करावं, हा एक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आम्ही या प्रक्रियेला पूर्ण करत असताना इथं उपस्थित झालेलो आहोत. या आमच्या तीन बैठका या ठिकाणी झालेल्या आहेत. आम्ही अगोदर 26 तारखेला सन्माननीय तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे की त्यांनी माननीय मुख्यमंत्री, माननीय जलसंपदा मंत्री यांना त्या निवेदन द्यायचं आहे किंवा त्या भोनच्या स्तूपाच्या बद्दल आपण काय काय केलेलं आहे, आम्हाला ती माहिती देण्यात यावी, जेणेकरून त्या विषयाला पूर्ण करत असताना आम्हाला समाजासमोर जाता येईल. तोच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आम्ही तिसरी बैठक या ठिकाणी घेत आहोत. या बैठकीमध्ये आमचं सगळ्यांचं असं मत झालं की जिगाव प्रकल्पाअंतर्गत येत असणारं भोनगाव हे गाव पूर्णा नदीच्या तीरावर आहे आणि ती जेव्हा त्या भोन प्रकल्पाला पूर्ण करणं, आपल्या जिगाव प्रकल्पाला पूर्ण करतील तेव्हा तिथं मोठी भिंत बांधल्या जाणार आहे आणि त्या ठिकाणी पाण्याचा थांबा भरपूर प्रमाणात असणार आहे आणि म्हणून हे बौद्ध स्तूप पूर्ण पाण्याखाली जाणार आहे. त्याला वाचवण्यासाठी शासन काय करते या संदर्भाचं निवेदन देण्यासाठी आम्ही येणाऱ्या 15 तारखेला शेगाव येथील आपल्या जिगाव प्रकल्प अधिकारी यांना निवेदन देण्यासाठी जात आहोत आणि ही माहिती आपल्या चॅनलद्वारे आपण तमाम समाजापर्यंत पोहोचावी हीच अपेक्षा ठेवतो आणि आमच्या कार्याला या ठिकाणी तुम्ही सगळ्यांचा सहभाग द्यावा हीच मंगलकामना व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम.